रस्ते अपघाताचा इन्शुरन्स क्लेम करण्यासाठी आवश्यक असलेले पंचनाम्याचे कागदपत्र देण्यासाठी पंधरा हजार रुपयांची लाच मागून खाजगी इस्माकरवी ती स्वीकारल्याप्रकरणी पोलीस हवालदार राहुल इरण्णा सोनकांबळे वय बावन्न याला खाजगी इस्मासह रंगेहात पकडण्यात आलंय. ही घटना शनिवारी बार्शी तालुक्यातील वैराग इथं घडली आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीस असलेल्या खाजगी इस्मासह हवालदाराविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरच्या कार्यालयानं प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलंय. सोलापूर ग्रामीणकडील वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल असलेल्या रस्ते अपघाताचा तपास पोलीस हवालदार राहुल सोनकांबळे बक्कल नंबर पाचशे पासष्ट यांच्याकडे सोपवण्यात आला होता. या अपघातामध्ये तक्रारदाराचे वडील गंभीर जखमी झाले होते. या अपघाताचे इन्शुरन्स क्लेम करण्याकरिता अपघात पंचनाम्याच्या कागदपत्रांची तक्रारदारास नितांत गरज होती. ही कागदपत्र देण्याकरिता पोलीस हवालदार सोनकांबळे यांनी वीस हजार रुपयांची लाच मागितली होती. यामध्ये पंधरा हजार रुपये लाच म्हणून देण्याचं तडजोड यांती ठरलं होतं. या प्रकरणी तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर कार्यालयाशी संपर्क साधून तक्रार दाखल केली होती. ही कामगिरी मार्गदर्शक अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकाचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार श्रीराम घुगे, पोलीस हवालदार प्रमोद पकाले, पोलीस शिपाई राजू पवार, राहुल गायकवाड यांनी पार पाडली.